ओबीसीत लावायला जाईन, ओबीसीच्या लक्षात आलाय आपलाच देवारा केलाय. याचं ऐकून मराठ्याचं आणि ओबीसीचं रक्त कशामुळे सांगायचं? Devendra Fadnavis किती प्रयत्न केले तर काहीच होत नाही. त्यांनी ओळखलं, फसवलं कसं? आपल्या आधी फसवले धनगराला, त्यामुळे धनगराचं मन त्याच उठलंय. नंतर फसवलंय लाडक्या बहिणीला, तिला पैसेच आहे ना दादा. तुला माहित ना भाऊ, लाडक्या बहिणीचा दाजी लय डेंजर, त्याने जर रूम न काढलं ना तुला बांधावर सुद्धा हागायला येऊन द्यायचा नाही देऊ. दाजी लय डेंजर, दाजीचा कचका बघितला आणखी दाजी 9च्या पुढे कोणाच भेट नाही. लाडक्या बहिणीला पगारच बंद करून टाकला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बर, आमची लागू ती काडी, आमचं बघू काय. तू ओबीसीचं रक्त आणतो ना, तुझं रक्त आणि टेने ओबीसीच आहे. लाडकी बहीण ओबीसीची नाही का? मराठ्याला देऊ का? चल आम्ही आमचं बघू. तुझं जर ओबीसीचं रक्त आहे, ओबीसी शेतकरी ना कर कर्जमाफी. त्याच्यामुळं फडणवीस किती चालबाज माणूस आहे हे ओबीसीच्या पण लक्षात आलंय आणि मराठ्याच्या पण आलंय.